नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव.
आज दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू आवक सात क्विंटल जाते एकवीस एकोणनव्वद, कमीत कमी बावीसशे, सरसंद्र बावीसशे पन्नास, जास्तीत जास्त तेवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक पाच क्विंटल, कमीत कमी सव्वीसशे सोळा, सरसंद्र सव्वीसशे त्र्याऐंशी, जास्तीत जास्त सत्तावीसशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक दोनशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी पाच हजार पाचशे त्रेपन्न, सरसंद्र पाच हजार सहाशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त पाच हजार सातशे एक रुपये क्विंटल जाते लाल. शेतमाल तूर जाते लाल आवक एकोणतीसशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार पाचशे पन्नास, सरसंद्र सहा हजार नऊशे दहा, जास्तीत जास्त सात हजार एकशे चोवीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी सहा हजार सहाशे, सर्वतंत्र सहा हजार आठशे चौतीस, जास्तीत जास्त सहा हजार, तर मित्रांनो या ठिकाणी जास्तीत जास्त सात हजार अडुसष्ट रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार नऊशे, सर्वतंत्र पाच हजार चारशे पंचवीस, जास्तीत जास्त पाच हजार नऊशे एकावन्न रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक आवक सव्वीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार आठशे एक, सरसंद्र सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त सहा हजार आठशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक एकशे नव्वद क्विंटल, कमीत कमी सहा हजार, सरसंद्र सात हजार साठ, जास्तीत जास्त सात हजार शंभर रुपये क्विंटल. या ठिकाणी सरसंद्र सात हजार साठ रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक बारा क्विंटल, कमीत कमी सहा हजार पाचशे एक, सरसंद्र सहा हजार सातशे सत्त्याण्णव, जास्तीत जास्त सात हजार रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक दोनशे दोन क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे, सरंद्र पाच हजार चारशे चौसष्ट, जास्तीत जास्त सहा हजार दोनशे त्र्याण्णव रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक आठ हजार सातशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी चार हजार पंचवीस, सरसंद्र चार हजार दोनशे दोन, जास्तीत जास्त चार हजार तीनशे चौतीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.